रिपेअरिंगच्या नावाखाली बेकायदेशीररित्या महागड्या परदेशी दारू तस्करीचा पर्दाफाश करण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला यश प्राप्त झाले आहे. स्कॉच तस्कर हा गजाआड झाला असून लाखोंची स्कॉच या पथकाने जप्त केली आहे.
ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही आज जो माल पकडलेला आहे हा पूर्णपणे वि- परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्कॉचचा माल आहे. या मालामध्ये आम्ही जवळजवळ एकोणसत्तर बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये अ, आरोपी पकडलेला आहे कमलेश जयरा म्हणून, दहरा म्हणून आरोपी पकडलेला आहे. त्याच्याकडे आम्ही सिक्स्टी नाईन बॉटल जप्त केलेले. त्याचं दुकान होतं अ, जय सच्चिदानंद ट्रेडर्स, उल्हासनगर एक या ठिकाणी त्याचं दुकान होतं. त्या ठिकाणी त्याचं तो इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याचं रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता. त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मर करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो अ, स्कॉचच्या बाटल्याची पण विक्री करतो. त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला सिक्स्टी नाईन टोटल बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. त्याची जवळजवळ किंमत तीन लाख सत्तावन्न हजार आठशे एकोणीस एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत. आरोपीला अ, ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.